चला, आज बऱ्याच दिवसांनी ही साडी काढलेली आहे. आज एक मावशी भेटल्या होत्या मला, कामवाल्या मावशी. त्यांच्या सगळ्या साड्या छान छान असतात आणि कधीही बघितलं की असं वाटतं नवीनच नेसल्यात. तर मी त्यांना म्हटलं छान आहे हो साडी. तर त्या म्हटल्या आता मी 2 वेळा ही साडी नेसणार आणि ही साडी एकत्र एका गाठोड्यात <laughs> वर ठेवून देणार. म्हटल्या ब्लाऊजसुद्धा मी असंच करते, तेच तेच ब्लाऊज आपले घातले जातात, त्यामुळे मी एक 2-4 वेळा ब्लाऊज घालते आणि वर टाकून देते. वर टाकून देते म्हणजे पिशवीत भरून वर ठेवते थोडक्यात. मग माझ्या लक्षात आलं हल्ली सर्वच बायका हे असं करतायत. नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home. आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. तर बघा बरं कसं वाटतंय. बरोबर ह्या साडीला 15 वर्ष झाली. छान वाटतंय ना? काय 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 मावशी शिवत असतात आमच्या, खरंच. आता हे मी आज याच्यावर हे मंगळसूत्र घातलंय, हे फक्त हातातलं एवढं साधंच घालते मी नेहमी, तुम्हाला माहिती आहे, काहीतरी आपलं एवढं एवढंसं. हे मी आज 30 रुपयाला विकत घेतलेले घातलेले आहेत. आणि आज मी गुलाबाचं फुल घातलेलं आहे, खोटं. तुम्हाला तेच दाखवणार आहे की आजची माझी काय खरेदी. आत्ता एकूण मी तुम्हाला माहिती आहे ना की आमच्या समोरच ऑनलाईन शॉपिंग करण्यापेक्षा हे आमचं असंच शॉपिंग चालू असतं घरासमोर. तर त्या ठिकाणी मी हे विकत घेतलेले आहे फुलं. हे बघा, खोटी फुलं. हे एक रंग कसा आहे बघा, हा दुसरा. अगदी खरा वाटते की नाही? हाच मी खरं घालणार होते पण म्हटलं राहू दे. हा तिसरा, लाले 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 लाले. आणि हा चौथा. अशी 5 फुलं घेतलेली आहे. कसं वाटतंय बघा. हा ऑफ व्हाईट कलर आहे, किती सुंदर आहे ना, मस्त आहे. अशी ही 4 फुलं मस्त आहेत की नाही? तर किती कितीला घेतली बाई? 25, हा 100 रुपये 4, बरोबर. आणि हे 5 125, बरोबर आहेत की? 25 रुपयाला एक घेतली. छान आहे की नाही? पण हाऊस फुलांची, खरी फुलं घातली की नाही की मला जरा खाचतं, मला चालत नाही, मला माझ्या डोक्याला चालत नाही, गजरा बिजरा मी काही घालत नाही. आणि हे ह्या हल्ली 2 वर्षामधलंच आहे. काय सुधारणा म्हणा नाही तर बिघाड म्हणा, पण ह्या 2 वर्षात मला एकही फूल घालून चालत नाही किंवा मी अजिबात एखादा गजरासुद्धा घालत नाही आहे. सगळं खोटं घालतीये. खरं घातलं की ते चावतात त्यातले बारके किडे आणि मला असं लाल लाल होतो, त्यामुळे मी घालत नाही. आणि मग मी जेव्हा हे सगळ्यांच्या समोर बोलले तेव्हा बऱ्याच मैत्रिणी म्हणल्या आम्हालाही आजकाल असं होतं, त्यामुळे आम्ही फुलं घालायची सोडलेली आहेत. तर जसं जसं वय होईल तसं काय काय होतं. पाऊस आला का नाही की एवढा जोरात येतोय, काय त्याला लिमिटच नाही. एवढं जोरात पडायचं एकदम, काय गरज आहे? जरा मुरायचं पाणी पाहिजे शेतीला. हे काय सगळं पूर. चला आता ह्या साड्या धुवून घातलेल्या आहेत, आता ह्या घडी करून ठेवणार, पुढच्या वर्षीच काढणार. पाऊस आला वारा आला, रान लागले नाचू. छान आहे की नाही गाणं? त्या निमित्ताने ही सगळी गाणी आठवतात. आता हे बघितलं काय मी आज बघितलं तर हे मला सापडले, जवळजवळ 15 वर्षांनी काढले मी. <laughs> असलं वापरलंच जात नाही हो हे. ॲक्च्युली ना उशांचे आभरे आहेत, मग वापरलेच जात नाहीत. म्हटलं चला हे असे करून वापरून जुने तरी करून टाकूया. असलं सगळे एक एक उद्योग आहे. तर मी आता काम करणार आहे, पाणी घालणार आहे यामध्ये, पाणी चढून. तुम्ही म्हणाल मॅडम कशाला ही कामं तुम्ही करता, वेळच्या वेळी कामं झाली पाहिजे. हा आमचा शिरस्ता आहे. आम्ही कुणाला तरी सांगणार, मग कोणीतरी कधीतरी करणार, हे असलं काय आम्हाला खपत नाही. काय करणार, स्वभाव. बजरंग बली की जय. आणि आपल्यालाही कळलं पाहिजे ना, आपण पहिल्यासारखेच आहोत अजूनही जरा तरी, का पूर्ण म्हातारे झालोय कळायला पाहिजे ना. बजरंग बली की जय, बजरंग बली की जय, गणपती बाप्पा मोरया. आहा, चढलेली आहे. आता ते बंद करता येत नाही मला. तर व्हिडिओ मोठा झाला तर एडिट करेन, घाबरू नका, टेन्शन नाही लेणे का. काय करायचं, याच्यात डिस्टिल्ड वॉटर घालायचं असते.
बॅटरीत पाणी घालून झालेलं आहे. जिममध्ये जाऊन उचला उचली करण्यापेक्षा घरातली कामं करावीत खरं तर. आले आले, हा, चला चला चला, घालते म्हटलं तर. हां घ्या. आता दूध तापल्याशिवाय परत नाही. हां, मगासपासून किती दूध प्यायलायस माहीत आहे काय तुला? सुरक्षित जाऊन सुरक्षितपणे यायचं. आणि नाही, आणि जाताना सांगून जावा, म्हणावा कैलास मानसरोवर अजून मला करायचं आहे, परत मला सुरक्षित आणा.
आणि तिथे गेल्यावर आमची आठवण करा.
मला कैलासला घेऊन जाणार आहे मी.
त्यासाठी तुम्हाला या शुभेच्छा आमच्या सगळ्यांच्याकडनं.
happy journey तुम्हाला.
Happy journey London.
Happy journey.
आणि
विजा तरी येऊ दे.
हो, अजून भेट, अजून भेट.
नातीला फोनवर.
आणि हा कार्यक्रम तुम्ही घडवून आणल्याबद्दल तुम्हालाही शुभेच्छा. असेच कार्यक्रम नेहमी घडवून आणा.
छान छान.
असं केसात घाला.
हा, हे ग.
बघा
मी पण घातली.
किती प्रेमाने दिले. माझ्या एक प्रेमाची मिठी द्या.
जादू की झप्पी.
happy journey. परत भेटूया. अजून आहात तुम्ही, जायला अजून अवकाश आहे.
अजून जाईपर्यंत 10 वेळा भेटतील.
आत्ताच डोळ्यातनं सगळ्यांच्या पाणी येते.
बिगड़े सगळे काज. बिनती करत हूँ रखियो लाज, मन तड़पत हरि दर्शन को आज.
वा वा वा.